नमस्कार मंडळी, मी तुमचा सगळ्यांचा आवडता राहुल जाधव. तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणत असाल गॉगल टोपी टाकून हा चालला आहे कुणीकडे, तर जास्त करणार नाही भावानो, आपण चाललो आहे शेतात भात लागण करायसाठी, भात लागण्याच्या पूर्वीची मशागत करायसाठी. आणि आत्ता आपण आहे कारवा नाक्याच्या रोडवरला. रानात थोडं तण आहे, चिखल निघायला ट्रॅक्टर येत नाही, थोडं प्रॉब्लेम चालू आहेत, वाट नाही काय नाही, त्यामुळं आपल्यालाच करावं लागेल. आता भाव आहे गावात, तो म्हटला ये रविवार आहे, सुट्टी आहे, तेवढं करून घेऊया म्हणून चाललो होतो. तर बघा मंडळी, हा आहे रस्ता आणि फायनली आपण पोचलो आहे आता आपल्या शेतामध्ये. तर या असल्या रस्त्याने स्कूटी होती आपली electric T V S iQube, जी नेहमीच आपल्यासोबत असते. पावसाचं वातावरण होतं, बऱ्याच लोकांनी गाड्या बाहेर लावल्या होत्या, पण आपला छोटा भाऊ सागर जाधव बिल्डर तो आला होता समोर गाडी घेऊन आपल्या, त्यामुळं आपल्याला पण वाटलं की जाऊया, चला घेऊन जाऊया गाडी. आणि हे बघा पाठीमागं शेत, ही गाडी आपण लावली, ही आपल्या भावाची गाडी स्वामी समर्थ महाराज एक्कावन्न चोवीस. कसं आहे वातावरण, फक्त आणि फक्त पाणी, पाण्यात चिखल आणि चिखलात हे तण, आणि ह्यातच आता पेरणी होणार इंद्रायणी, सर्वांचा आवडता इंद्रायणी. हे आपली चावी आपण रुमालामध्ये घातली, भावाच्या गाडीच्या हेडमध्ये ठेवली, पॅन्टा काढली आणि चला म्हणलं तर जाऊया. तर ही अशी परिस्थिती, हा चिखल आणि यात कसे पाय जातात तुम्ही बघून घ्या. माणसांना शेतकऱ्याची व्यथा फक्त ऐकायला बरी वाटती, आज बघून घ्या. शेतकरी असाल तर तुम्हाला पण समजेल की खरंच हे दिवस शेतकऱ्याचे कसे असतात. भात पेरणी, भात लावणी, रोपं, बऱ्याच गोष्टी असतात मित्रांनो. आता हे आपल्या शेजाऱ्याचं रान आहे, वीस गुंठे लागण भावानी, आई वडील आणि मुलगा या तिघांनी घरी गेल्या. चेष्टेचा विषय नाही मित्रांनो, वीस गुंठ लागण घरी केल्या त्यांनी.
कारण रानच एवढं लांब आहे की इकडं कोण म मजूर येत नाही, आणायची सोडायची व्यवस्था नाही, कारण गाडी येत नाही. हे आपलं दुसऱ्या चुलत्यांचं रान आहे, औषध मारलं आहे त्यांनी, त्यामुळं तण पूर्णपणे जळलं आहे आणि हे तण दिसतंय हे आपलं रान आहे. तर आपण चिखलणी करायची ठरवलं होती, त्यामुळं आपण काय औषध फवारणी केली नाही. आणि हे तण बघा, तर आता हे तण सगळं आपल्याला काढायचं आहे. तर अशी कामं आपण प्रत्येक रविवारी करत असतोय मित्रांनो. जरी नोकरी करत असलो तरी आता वडील नाही आहेत आपल्याला, वडिलांच्या माघारी पाडायची नाही शेती, करायची आहे. शेजारी हसतात आपल्याला की पोरं आता काय करतेत, पोरांना काय जमतंय, पोरं आता ताज्या पैशावर असतात. आणि त्यांना पण आपण प्रत्येक वेळी दाखवून दिले की आपण काय करू शकतो आणि आपण प्रत्येक गोष्टीत त्यांच्या बरोबरीनं आहे, मागे नाही किंवा पुढं नाही, पण नोकरी करत करत आपण त्यांच्या बरोबरीनं आहे. तर ही आपलं शेत आहे आणि मी बांधानं वर निघालो आहे. तर बघा कसे पाय जात आहेत आणि पुढं आपला भाव गेला आहे, त्याचे पाय उठलेले ते, तर त्याच्यावरती पाय देत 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 आपण निघालो आहे. भाव आपला लहान आहे पण मोठ्या भावासारखा आहे, सगळं करत असतो. मी कराडामध्ये राहतो, तो गावाकडे राहतो. जरा माझ्या मिसेसचं ड्युटी असते. मुलगा लहान आहे, तीन वर्षाचा, तो स्कूलला जातो. शिवाय माझं पण मार्केटिंगचं काम असतं, त्यामुळं ठीक आहे. भाव तर पाहिजेच आयुष्यात, भावाशिवाय कोण नसतंय कोणाचं, आपली ते आपले असतात. आणि हे आपल्या चुलत्यांचं तरू आहे हिरवंगार. आणि हे पुढं जो दिसतोय तो जयंत उभा राहिला आहे बघा, औषध मारायला आहे. हा ऊस आहे आणि ऊसातनं आता बघा बाहेर येतोय बिल्डर आपला, सागर बिल्डर. तर कुणाला काय हेल्थविषयी विचारायचं असेल तर विचारून घ्या. आणि नंतर पुढं आपण काम करत असताना बघा आपल्या हाताला लागलं, पण एवढं रक्त शेतकऱ्याचं, शेतकरी पुत्राचं निघणं म्हणजे स्वाभाविक आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, काम चालू ठेवलं. हे तण आहे असं दिसतं, हे असं तण होतं मित्रांनो. आणि खूप ठणकं मारत होतं, चिखलात हात जात होतं आणि चांगलंच खुरपं लागलं होतं, चांगला टवका उठला होता.
पण लावला त्याच्यावर चिखल आणि पुढं चाललो. दुसरा घाव झाला, तो एवढा मोठा झाला की हाडापर्यंत खुरपं गेलं होतं, अजिबात रक्त थांबत नव्हतं. हे बघा, बघायला मिळेल तुम्हाला. आता काय लोक म्हणतील एडिटिंग आहे, पण मित्रांनो एडिटिंग नाही, शेतकऱ्याचं जे असतं ते रिअल असतं. नंतर आपल्या भावानं टावेल आणला, काटाई कापली चांगल्या टॉवेलची, हाताला बांधली आणि आपण बसलो. मला म्हटला बस तू, मी करतो. आणि आत्ता वाजले होते तीन, आपण पोचलो होतो निम्म्या रानापर्यंत. ही पाठीमागं बघा, एवढं सगळं आम्ही दोघांनी भावाभावानी करून घेतले. तर सोपं नाही मित्रांनो, शेती वावर आहे तर पावर आहे असं म्हणतात लोक. आणि तेवढ्यातच एक खुशखबर आली, हा रोटर आला आणि असं वाटलं की देवानं स्वामी समर्थ महाराजांनी आपलं ऐकलं आणि आता हा चिखलणी करायसाठी रोटर आलेला आहे. हा रोटर कोणाला कोणाच्या शेतामध्ये हवा असेल तर हा कोडोली गावचा आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा. दीडशे रुपये गुंठ्याने आहे. तर ही फळी बांधून घेतली बघा, त्या फळीवरती ते उभं राहतात आणि तो चालवतो. हे लोखंडी त्या लोखंडी चाकं आहेत, चाकं त्या तानातून चिखलातून रेबडी करत करत पुढे सरकतात. खरं तर शेती ही न परवडणारी आहे असं म्हणतात लोक, पण अशी परिस्थिती असेल तर खरंच शेती परवडत नाही मित्रांनो. आणि छोट्या शे शेतकरी लोकांसाठी, एकर दोन एकर बागायतदार लोकांसाठी तरी शेती खरंच परवडत नाही मित्रांनो. हे आमचे चुलते आहेत बघा, त्यांच्या मागून निघालेत, कसं होते काय होते बघा. तर पाणी कमी आहे शेतात, त्यामुळे जरा ते चाकं खाली जात नाहीत, नाहीतर चाकं अजून खाली जातात. त्या हेडच्या लेवलला, इंजिनच्या लेवलला चाकं खाली जातात, चांगली चिखलणी होते. तर आमच्याकडे पाणी कमी असल्यामुळं. पण आता भांगलणी करण्यापेक्षा, तण बाहेर काढण्यापेक्षा हे बरं आहे, चांगलं आहे. दीडशे रुपये गुंठ्याने आहे. आपलं दहा गुंठ्याचं दीड हजार रुपये झाले होते, तेराशे रुपये मागितले त्यांनी. कसं आहे, शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्यालाच कळते, त्यामुळं तोही एक शेतकरीच होता, आपणही शेतकरीच आहे. तर हे बघा, ही झालेली चिखलणी. तर होतं आहे व्यवस्थित, जसं जसं डबल फिरवल, टेबल फिरवल, दोन तीन वेळा फिरवल तसं ते रेबडी करत जातं आहे पूर्णपणे. कितीही मोठं तण असलं तरी ते पायात घेतं आहे पूर्णपणे.
तर बरोबर मित्रांनो, वीस गुंठ रानाला त्यांना तीस मिनटं लागली, म्हणजे अर्धा तास लागला. आता हे समोर तण दिसतंय, पण पाठीमागं पूर्णपणे हे तण मातीमध्ये जमिनीमध्ये मिसळलं जाते. आणि हे तण तुम्ही म्हणाल जगतं, तर हे तण जगत नाही, ह्याचं खात होतं आणि कुजून जातं. आणि आता भात लावायला जे लोक येतात ते आणखीन तुडवणी करतात. आणि नंतर आपला हात खूपच ठणकं मारायला लागला, सुजला होता. तर भावाला म्हटलं एवढं देर काढ, बघू आपण काय झालं आहे. मग तो आला आणि त्याने सुरुवात केली. बघा, ही पट्टी त्याने मगाशी बांधली होती, ही पट्टी काढायसाठी खूप हात ठणकं मारत होता. भावानं दिसतं एवढं सोपं नाही, शेती ही लक्षपूर्वक काळजीपूर्वक करावी लागते. आपल्याला हाताला लागलं ते आपल्या चुकीमुळं लागलं, लक्ष कुठंतरी दुसरीकडं होतं, हातात खुरपं होतं, दाराचं होतं. भावानं सांगितलं होतं खुरपं लावून आणले, जरा व्यवस्थित वापर, लागून घेशील. तशी तो आपली काळजी घेतो, लहान आहे आपल्यापेक्षा पण. तर मित्रांनो, शेतकरी शेतकरी आहे तुम्ही असाल आशा करतो. आणि आपल्याला या चॅनलला एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा. शेतकरी असाल तर कमेंट करा. कोणाला इंद्रायणी तांदूळ पाहिजे असतील तर संपर्क करा. आपण इंद्रायणी तांदळाची विक्री करतो. तसेच आपल्या गावामध्ये चांगल्या क्वालिटीचा इंद्रायणी तांदूळ आणि कमी रेटमध्ये मिळतो, तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.